आपल्या बागेत कुंडीमध्ये इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच दुर्वा देखील कुंडीमध्ये लावून रोजच्या रोज हे ताजी आणि स्वच्छ दुर्वा ही देवपूजेसाठी हे मिळवू शकतो. आणि मुख्य म्हणजे ही दुर्वा लावणे वाढवणे हे अतिशय सोपे असे आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण कुंडीमध्ये दुर्वा कशी लावायची, दुर्वाच्या वाढीसाठी लागणारे ऊन, पाणी, त्याचबरोबर खत या सगळ्या विषयीची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये दुर्वा लावणे अतिशय सोपे आहे. त्याची अगदी छोटी कटिंग लावली तरी देखील अगदी सहज येते, कारण त्याच्या प्रत्येक नोड एरियाच्या इथून ह्या मुळ्या तयार होत असतात. त्यामुळे त्याची छोटी कटिंग लावली तरी सहज आणि लवकर रुजते. आणि कुंडीची निवड करताना देखील याला जास्त मोठ्या कुंडीचीही गरज नसते. अगदी एक 6 ते 8 इंच एवढ्या उंचीच्या कुंडीमध्ये लावली तरी देखील दुर्वा ही छान येते. मात्र कुंडी ही थोडी पसरट आकाराची घ्यायची, म्हणजे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दुर्वा ह्या मिळत राहतील. दुर्वा लावताना माती कशी तयार करायची, तर कोणत्याही मातीमध्ये दुर्वा ही अगदी सहज आणि चांगली येते. मात्र दुर्वा लवकर आणि चांगली अशी येण्यासाठी माती चांगल्या प्रतीची थोडी भुसभुशीत तयार केली तर दुर्वा ही लवकर वाढते. तर त्यासाठी माती तयार करताना ही 40% आपली बागेतील साधी माती घ्यायची, 40% मुरमाड माती आणि 20% कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या नायट्रोजन खताचा हा वापर करावा, कारण दुर्वाच्या वाढीसाठी हे नायट्रोजनयुक्त खताचीच आवश्यकता असते. तर अशा प्रकारे ही सर्व व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये जर तुम्ही दुर्वा लावली तर काही दिवसामध्येच त्याच्यामुळे ह्या रुजून दुर्वा वाढीस लागते. आता कुंडीमध्ये दुर्वा लावण्यासाठी कुंडीची निवड कशी करावी, तर दुर्वाच्या वाढीसाठी ही जास्त मोठ्या आकाराच्या कुंडीची आवश्यकता नसते. दुर्वा लावण्यासाठी कुंडीची उंची ही 6 ते 8 इंच एवढी असेल तरी देखील पुरेसी होते. मात्र आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दुर्वा मिळण्यासाठी कुंडी ही नेहमी पसरट आकाराची घ्यावी, म्हणजे जास्ती प्रमाणामध्ये दुर्वा ही मिळत राहील. दुर्वाच्या या चांगल्या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये दुर्वा किंवा हराळी लावतो तेव्हा ती कुंडी अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी याला दिवसभर भरपूर म्हणजे अगदी 4 ते 5 तास एवढे तरी ऊन मिळेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवून द्यायची, म्हणजे याची वाढ ही चांगली होते. दुर्वाला हे पाणी किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर याला जास्ती पाणी देण्याची देखील ही आवश्यकता नसते, कारण एक वेळ पाणी कमी मिळाले तरी देखील ही दुर्वा कधीही खराब होत नाही किंवा मरत नाही. पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यायचे. वरच्या बाजूची माती थोडी कोरडी होईल तेव्हाच याला हे पाणी द्यायचे आहे. दुर्वा आपल्याला जास्ती प्रमाणामध्ये मिळण्यासाठी याची नेहमी ही कटिंग करत राहायचे. जेवढी तुम्ही जास्ती दुर्वा काढत राहाल तेवढीच आपल्याला आणखी नव्याने दुर्वा ही मिळत राहील. आणि अशा प्रकारे दुर्वा कट केल्यानंतर याला कोणते एखादे खत द्यावे, त्याच्यामध्ये तुम्ही चहा पावडर, डाळ तांदूळ धुतलेले पाणी याचा वापर केला तरी देखील दुर्वाची वाढ ही चांगली होते. आज आपण दुर्वाला देण्यासाठी हे जे खत तयार केलेले आहे ते म्हणजे हे शेणखतापासून तयार केलेले हे लिक्विड खत आहे. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत किंवा जे शेणी असतात त्या 3 ते 4 दिवस अशा प्रकारे ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे याच्यापासून जर तुम्ही लिक्विड खत तयार करून दिलेत तर दुर्वाची वाढ ही लवकर आणि चांगली होत असते. शेणखत जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गांडूळ खताचा देखील हा वापर करू शकता. अशा प्रकारे खत तयार केल्यानंतर देखील त्याचा डायरेक्ट वापर न करता ते पाण्यामध्ये आपल्याला डायल्यूट करून नंतरच याचा खत म्हणून हा वापर करायचा आहे. म्हणजे आपण जर एक मग या ठिकाणी हे लिक्विड खत घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून 3 ते 4 मग साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपल्याला खत म्हणून हा करायचा आहे. कारण तयार झालेले हे जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे ते नेहमी पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच त्याचा अशा प्रकारे तुम्ही 2 ते 3 महिन्यातून जरी एकदा वापर केला तरी दुर्वाची वाढ ही चांगली होईल. तर अशा प्रकारे कुंडीमध्ये दुर्वा लावून तुम्ही घरच्या घरीच खूप सारी दुर्वा ही मिळवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.